नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर CM news network.
Akkalkot तालुक्यातील उत्तर पोलीस स्टेशनमध्ये नवरात्रानिमित्त शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. ही बैठक अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक भिताडे, अक्कलकोटचे DYSP Vilas Yamawar यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. या बैठकीत मार्गदर्शन करताना उपविभागीय अधिकारी विलास यामावार दिसून येत आहेत. तसेच मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, पोलीस पाटील शोभा विबाबर, अश्विनी पाटील, रेश्मा जगताप, सुवर्णा भंडारे, दयानंद बावकर, महेश कोनले, सुशांत बिराजदार, अभिजित पाटील, संभाजी जाधव, योगेश जाधव, पोलीस वीर भद्रप्पा कोलांटी, पोलीस सुतार चव्हाण तसेच मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते व पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोडपासून पूर्ण गावाला जोरात कर्कश आवाजाने टिबल टिबल शिफ्ट चक्कर मारून बायकांना, मुलींना त्रास देतात. ते विकणाऱ्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे एक. दुसरी गोष्ट, गणपतीचं विसर्जन 11 दिवस गणपती आपल्या गावात असतो, विसर्जनाला गर्दी असते, पण नवरात्रामध्ये 9 दिवस गावात बायका असतात. पहाटे 5 पासून ते रात्री 10 वाजेपर्यंत बायका, मुली सगळे असतात. त्यांची छेडछाड मोठ्या प्रमाणामध्ये होत असते, असं आम्ही निदर्शनाला पोलीस स्टेशनला पण आणून दिलेला आहे. त्यामुळं आमची एक विनंती आहे की प्रत्येक ठिकाणी चौका चौकामध्ये पोलीस बंदोबस्त ठेवला आणि त्याच्यावर जर निर्बंध आणला आणि त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर सांगितलं की बाबा एका दोघांवर कारवाई केली की पुढचं कारवाई असं मुलं करत नाही. उद्धटपणा, उर्मटपणा, त्याने काय होतं साहेब, उद्धट उर्मटपणा झाला, एकमेकाला गर्दी होते. ते शेवटच्या 5 दिवसात, अगोदरच्या 2-3 दिवसामध्ये एवढी गर्दी नसते, पण शेवटच्या दिवसामध्ये गर्दी खूप वाढते. त्यामुळं वाहतुकीसाठी आपले वाहतूक कोण पोलीस असतील त्यांना आपण सांगायला पाहिजे की जेणेकरून, आणि पर्यायी रस्ते आहेत सगळीकडे, त्यांना तो डायव्हर्ट करायला पाहिजे. तेवढी तुम्हाला एक विनंती आहे.
त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती एक नंबर आहे, पण ते नाव मुलीचं नाव.
हद्दपार करा, त्यांना तडीपार करा, अशा काही गुन्हे दाखल करून घेणं परवडणार नाही. त्यासाठी DJ डॉगेलकर यावर्षी स्पष्टपणे सांगतो की परवानगी नाही. जसं आपण गणेशोत्सवामध्ये केलेलं आहे त्याच पद्धतीनं तुम्ही करू शकता. जे काही बँजो आहे त्याच्यामध्ये विदाउट साऊंड बॉक्स ते तुम्ही करू शकता आणि लेझर लाईट शो वगैरे कलेक्टर साहेबांनीच बंदी घातलेली आहे, म्हणून तो त्याचा पण काही विषय नाही. त्यासोबतच जे इथं काय मला वाटतं विसर्जन शहरामध्ये किती बसतात मोठे विसर्जन? 4 आहेत ना?
शबीना निघता आणि मातंग समाजांचा एक मिरवणूक असते त्यांचा.
सो हा मा दुर्गा यांचे जे 9 रूप आहेत त्या 9 रूपाचा आपण सन्मान करतो या 9 दिवसामध्ये. आणि हा दिवसाचं महत्व म्हणजे वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे तो दिवस. म्हणजे म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. जे काही चांगले, जे काही आपल्या मधले जे काही वाईट दुर्गुण आहेत आपल्यामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या वागण्यामध्ये, त्याच्यावर त्याचा आपल्याला त्याग करून त्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला चांगले गुण, आपले जे काही चांगले गुण आहेत त्या गुणाचा स्वीकार करायचा हा उत्सव आहे. त्यासाठी आपण नुकताच आपल्याला गणेशोत्सव झालेला, गणेशोत्सवामध्ये आपण एकदम शांततेने आपल्याकडे जवळपास किती आपल्या अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जवळपास 107 मंडळाची स्थापना झाली होती. शहरामध्ये 94, जवळपास अक्कलकोट शहरामध्ये 94 होते मंडळ या ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना झाली होती आणि बाकीचे ग्रामीण भागामध्ये एवढे मोठ्या प्रमाणात आपण गणेशाची स्थापना केलो, आपण व्यवस्थित हे केलं आणि सर्व सर्व प्रकारचे आपण शांततेनं आपण त्याचं विसर्जन पण केलं. तसंच यापुढचे जे काही सण उत्सव असतील ते पण त्याच पद्धतीनं त्याच प्रकारे शांततेनं आपल्याला साजरा करून शांततेनं त्याचं विसर्जन करायचं आहे. जे काही आपले नवरात्र मंडळ आहेत त्यांना विनंती आहे की सगळ्यांनी परमिशन घ्या, पोलीस स्टेशनकडून परमिशन घ्या. ऑनलाईन तक्रार, ऑनलाईन अर्ज आहे, ते ऑनलाईन अर्ज करा. तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्यानंतर पोलीस स्टेशनला येईल, ते पोलीस स्टेशन आल्यानंतर पोलीस स्टेशनची टीम येईल, तुम्हाला तिथं पाहिल आणि तुम्हाला परवानगी देईल. जर ऑनलाईन करण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर तुम्ही ऑफलाईन पण तुम्ही अर्ज आणून देऊ शकता. अर्ज याच्यासाठी आणून द्यायचा आहे की समजा तुमच्या गावामध्ये तुम्ही स्थापना केलेला आहे, मा दुर्गाचं स्थापना केली, देवीचं स्थापना केलेलं आहे आणि तुम्ही आम्हाला पोलीस स्टेशनला कळवलंच नाही. जर तुम्हाला जेव्हा गरज पडेल, जेव्हा बंदोबस्तची गरज पडेल तेव्हा आमच्याकडे काहीतरी तुमचा लेखी असावं लागतं, आम्हाला नियोजन करावं लागतं, बंदोबस्ताचं नियोजन करावं लागतं, पूर्ण पोलीस स्टेशनचं नियोजन करावं लागतं. त्यासाठी प्रत्येकाला एक विनंती आहे की सगळ्यांनी परमिशन घेतीलच, परवानगीसाठी ऑनलाईन ऑफलाईन अर्ज पोलीस स्टेशनला करतील आणि ज्या ठिकाणी तुम्ही बसवणार आहे, बसवता वेळेस बसवण्यापूर्वी जे काही तुम्हाला परमिशन्स लागतात, जे काही परवानग्या लागतात, इतर विभागाच्या जे काही परवानग्या लागतात त्या परवानग्या पण घेणं आवश्यक आहे. कारण एखाद्या तुम्ही खाजगी जागेत बसवत असेल तर त्या खाजगी व्यक्तीच्या जे काही खाजगी जागा आहे त्या जागा मालकाची तुम्हाला परवानगी घ्यावा लागतो, लेखी परवानगी घ्यावी लागते. तर समजा एखाद्या ग्रामपंचायतीची जागा असेल तर ग्रामपंचायतीची तुम्हाला लेखी परवानगी घ्यावी लागते. जर समजा एखाद्या नगर शहरामध्ये जे काही नगरपालिकेची जागा आहे त्या ठिकाणी जर तुम्ही बसवत असाल तर त्या ठिकाणी नगरपालिकेचे जे काय आहे त्यांच्या परवानगीची आवश्यकता असते. तुम्ही जेव्हा देवी बसवता त्याच्यासाठी जे स्टॉल आणि आपण स्टेज आणि पेंडॉल टाकतो, कृपया ते रस्त्यामध्ये टाकू नका, कारण अगोदरच आपले शहरातले, ग्रामीण भागातले, गावातले रस्ते पहिलेच अरुंद आहेत. अतिक्रमण आणखी काही गोष्टीनं ते पहिलेच अरुंद झालेले आहे आणि त्याच ठिकाणी आपण जर रोडवर आपला पेंडॉल मांडलं तर ते येणाऱ्या जाणाऱ्याला, आपल्याला आणि आपल्यासोबत दुसऱ्यांना पण त्रास होऊ शकतो. त्याच्यासाठी विनंती आहे की स्टेज आणि पेंडॉलचा आकार छोटा, कमीत कमी म्हणजे छोटा ठेवा, लहान ठेवा. कारण तुम्ही जर कोणी विचारणारा नाही, आता खूप मोठा रस्ता आहे, त्याला खूप मोठा हे आपण पेंडॉल मारून देऊ, मग विनाकारण लोकांना त्रास होईल. लोकांना त्रास होईल की लोक कोणाला म्हणणार आहे, त्या मंडळाकडे बघणार आहे, ते मंडळाचे जे कोण पदाधिकारी आहे त्यांना बघतील, त्यांना कळत नाही का ह्या गोष्टी, एवढं रस्ता छोटं, अगोदर छोटा रस्ता आहे आणि एवढं मोठं पेंडॉल मारून ठेवलेले आहे, मग ते आपल्याला विनाकारण ते आपल्याला चार गोष्टी ते म्हणजे ऐकवतील. त्यासाठी शक्यतो छोट्यातलं छोटं तुम्ही पेंडॉल टाका, सर्व परमिशन घ्या. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस तर चालूच आहे, भरपूर पाऊस चालू आहे. जिल्ह्यामध्ये कुठं नाही तेवढा अक्कलकोटमध्ये पाऊस पडलेला आहे. जवळपास 253 सेंटीमीटर पाऊस पडलेला आहे, म्हणजे 145% पाऊस पडलेला आहे. जे वार्षिक सरासरी असते आपल्या अक्कलकोट तालुक्याची, त्याच्या 145% पाऊस पडलेला आहे, म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस पडलेला आहे आपल्या अक्कलकोटमध्ये. आणखी पुढे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे, जसं हवामान वेधशाळेनं सांगितलेलं आहे. त्यासाठी पावसाळ्याचे दिवस आहेत, वॉटरप्रूफ पेंडॉल टाका तुम्ही, एक तर वॉटरप्रूफ त्याला हे टाका किंवा टीन टाका, पण व्यवस्थित मजबूत तुम्ही पेंडॉल बनवा. कारण याच्यामध्ये हा उत्सव हा एका दिवसाचा नाही, कारण हा 9 दिवस चालतो, 9 दिवस चालतो. त्यामुळं जे काही आपण स्टेज आणि पेंडॉल टाकतो तो व्यवस्थित असलं पाहिजे, मजबूत असलं पाहिजे. त्या ठिकाणी जे काही वीज जोडणी घेतो आपण, लाईटची घेतो, वीज जोडणी घेतो, ती शक्यतो MSEBचे जे अधिकारी असतात, कर्मचारी असतात, त्यांच्या मार्फतीनच घ्या तुम्ही. अधिकृत वीज जोडणी घ्या. पोलवरून वगैरे किंवा एखादे वायरवरून तुम्ही आकडा वगैरे टाकून घेऊ नका. जर एखादी इन्सिडेंट झाला तर खूप मोठं नुकसान होऊ शकते. त्यासाठी वीज जोडणी घेत असते वेळेस तुम्ही शक्यतो जे काही MSEBचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्या मार्फतीनच घ्या. जनरेटर बॅकअप ठेवा तुम्ही. पावसाच्या दिवसात लाईट जाऊ शकते, त्यासाठी जे काही मोठे मंडळ आहेत या ठिकाणी नेहमी संध्याकाळी, शक्यतो संध्याकाळी बायका येतात, लहान मुलं येतात, मुली येतात, तर बरेच लोक पाहण्यासाठी येतात. आपण देवीच्या ठिकाणी चांगलं सजावट करतो, लाइटिंग करतो, चांगलं सजावट करतो. देवीला सजावटीला पाहण्यासाठी बरेच महिला वगैरे मुली संध्याकाळी भरपूर शहरामध्ये गजबजलेली असते.
फिरत असतात. त्यासाठी समजा लाईट गेली तर तुमची जनरेटरची बॅकअप ठेवाच, कारण एक म्हणजे बॅकअप ठेवलंच पाहिजे. लाईट गेली तर पूर्ण अंधार असं पसरू नये. त्यासाठी जे काही मोठे मंडळ वगैरे आहेत शहरातले किंवा ग्रामीण भागातले, तुम्ही त्याच्यासोबत लाईट सोबत एक जनरेटर पण ठेवा. त्या ठिकाणी आणखी एक मी सांगेन की CCTV ठेवा. आमची विनंती आहे की जे मोठे मंडळ आहेत, जर आपले जे काही मंडळ परिसर आहे आतमध्ये आणि बाहेर, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकतर खरेदी करा किंवा तुम्हाला भाडे तत्वावर सुद्धा CCTV कॅमेरे मिळतात 9-10 दिवसासाठी. ते करा, तुम्ही CCTV कॅमेरे बसवा. जर इनकेस तिथं जर बरेच बायका येतात, मुली येतात, जर त्यांचे जे CCTV camera वगैरे आपण लावलं, काही समजा त्यांच्या छेडछाडीचा प्रकार वगैरे काही झालं तसं तर आपल्याला वाटलं तर आपल्याला CCTV पुरावा मिळतो, आपण पुढे त्याच्यावर आपण गुन्हे वगैरे दाखल करू शकतो. आणि जे काही येणारे आहेत उन्हाटप्पू पोरं आहे त्यांच्यावर पण थोडंसं भीती असते. इथं CCTV camera लावलेला आहे, इथं जर काही केलं तर त्याच्यामध्ये कॅच होईल आणि आपल्याला आपण पकडू, आपण सापडू, हे एक भीती असते. त्यासाठी CCTV कॅमेरे शक्यतो तुम्ही खरेदी करून लावू नका, भाडे तत्वावर तुम्हाला मिळतात कॅमेरे. ते कॅमेरे भाड्यानं घ्या आणि एक 10 दिवसासाठी तुम्ही CCTV कॅमेरे लावा. त्याच्यानंतर आपण सांगितलेलं आहे की शहरामध्ये जे काही उन्हाटापू मुलं खेळतात, बरोबर आहे, त्या सगळ्यांना त्रास होतो तो, पण ते पकडा गेले की ते कसं सापडत नाही. तर आपला इथून कोण चाललं आता ऐकू आलं तर तो फास्ट निघून जातो. ठीक आहे, आम्ही करतो चौका चौकामध्ये जे काही महत्वाचे चौक आहेत, महत्वाचे पॉईंट्स आहेत, त्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त लावतो. आमचे बंदोबस्त असतात, आमचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी पेट्रोलिंग करत असतात, त्यांचा बंदोबस्त करू. नक्कीच आपण त्यांच्यावर कारवाई करू, नक्की करू, त्यांच्यावर कारवाई करू. म्हणजे त्यांना बोलू, ते अल्पवयीन असतील तर त्यांच्या पालकाला आम्ही बसवू इथं. त्यांचे जे काही ड्रायव्हिंग लायसन आहे, ह्या त्या गोष्टी आपण करू, कडक कारवाई करू, त्याच्यावर बिनधास्त करू आपण. त्याच्यानंतर आपण सांगितलेलं होतं की बेस आणि टॉप डीजे, तुम्हाला सांगतो मी चांगली आपण आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये बघा गणेशोत्सव हा एकदम जो काही झालेला आहे शांततेत झालेला आहे. नो डीजे नो डॉल्बी. त्यासोबतच जे काही आपले पारंपरिक वाद्य आहेत त्याला आपण प्रोत्साहन दिलेलं आहे, त्यांच्या त्या ह्याच्यामध्येच आपण साजरा केलेला आहे. त्यासाठी चांगली गोष्ट झालेली आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रभर पसरलेलं आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही डीजे डॉल्बी न वाजता गणेशोत्सव शांततेनं एकदम चांगल्या ह्याच्यानं पार पाडलेला आहे. त्यासाठी याच्या पुढचे जे काही सण उत्सव येतील, कृपया विनंती आहे, प्रशासनाकडून विनंती आहे की ते विसरून जा. ही चांगली गोष्ट नाही, ही चांगली डीजे डॉल्बी आपल्याला गरज आहे का? नाही. याच्या पूर्वीच्या आपण डीजे डॉल्बी नच करत होतो का? नाही. ते आता हे वाढलेलं आहे प्रश्न याचं. त्यासाठी कुठेतरी आपण अतिरेक केलो, त्याचं खूप अतिरेक केलो. भिंती भिंती सारखे ते काय, किती टॉप किती बेस किती हे, एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की मग ते कुठेतरी थांबणार. तीच वेळ आहे गणेश, आपण श्री गणेशा केलं त्याची की आता याच्या पुढे डीजे डॉल्बी होणार नाही. तुम्हाला सांगतो मी, कोणालाही परमिशन मिळणार नाही. एक नाही, एक टॉप नाही, एक बेस नाही, काहीच नाही. आपले जे साधे स्पीकर आहेत, साधे आपले घरगुती जे बॉक्स आहे ते तुम्ही एक लावू शकता, पण डीजे मध्ये टॉप बेस बिलकुल परमिशन मिळणार नाही. तुम्हाला स्पष्ट सांगतो मी, जर आपण लावलात, आम्ही सांगतोय, या अगोदरच सांगतोय आम्ही, जर याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर याच्यावर लावले, तुम्ही याच्या पुढे जर नाही एकदा तुम्ही लावले तर निश्चितपणे कारवाई होईल. तुम्हाला सांगतो, कृपया लावू नका, कारवाई करून घेऊ नका. एकदा कारवाई झाली, तुम्हाला सांगतो, सण उत्सवामध्ये एखादी गुन्हे दाखल झाले की वर्षभर मरेपर्यंत तोच राहतो. आमच्या पोलीस खात्याचं तुम्हाला सांगतो, एखादी सण उत्सवामध्ये, बाकीच्या दिवसामध्ये जर गुन्हे दाखल केले तर तो थोडं विसरतील, पण एखाद्या सण उत्सवामध्ये, महत्वाच्या सण उत्सवामध्ये जर गुन्हे दाखल झाले, पोलीस कधी विसरणार नाही. ते लिहून ठेवलं जातं. यावर्षी गुन्हे दाखल झाले, पुढच्या वर्षी जे काही इथं अधिकारी राहतील ते मागचं काढून पाहतील, गेल्या वर्षी कुठे कुठे गुन्हे दाखल झाले, त्याच्यातले कोण कोण आरोपी आहे, त्यांच्यावर त्यांना आणा, बोलवा त्यांना.
गणपती गेले, नवरात्र आले, 10 वाजल्यानंतर वाद्य सगळे बंद पाहिजे. तुम्हाला मंडळाजवळ कोण इश्यू करत असेल, वाद घालू नका, शूटिंग करून ठेवा. शूटिंग करायची, एक अर्ज करायचा, आम्ही कारवाई करतो, काय करायचं काय नाही. पण दुसरा कोण आला, वाद घालायला लागला, तुम्ही बी वाद घालायला लागले, भांडण झाले, लॉ अँड ऑर्डर व्हायला नाही पाहिजे. तुमच्या मंडळाजवळ कोण काय वाद घालत असेल, काय बोलणार, आपण शूटिंग करा, आम्हाला कॉल करा, आमचे लोक 5 मिनिटात पोहोचतील. ठीक आहे ना? मग तुमचा अर्ज आला का आम्ही बघतो काय करायचं काय नाही ते. ठीक आहे. पण जर ह्या मंडळ कसं की नवरात्र असो, गणपती असो, त्यावेळेस जर काही वाद झाला.